हॅलो नमस्कार, मी प्रियंका. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चटपटीत कुरकुरीत भेंडी फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. बरेचदा लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत ही भेंडी खायला नकार देतात, पण तुम्ही जर अशा पद्धतीने भेंडी कुरकुरीत भेंडी फ्राय बनवलं ना तर भेंडी कधी संपेल काय कळणारसुद्धा नाही तुम्हाला. एवढी मस्त ही कुरकुरीत भेंडी लागते. तर चला एकदा जरूर ट्राय करा. पहा, बनवायला खूप सोपी आहे. अगदी घाईच्या वेळीसुद्धा 5 ते 7 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. कुरकुरीत हा पदार्थ आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे काय केलं आहे, मी 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जराही पाण्याचं प्रमाण यामध्ये ठेवलेलं नाही आहे. पूर्ण कोरडी करून मग इथे आपल्याला चिरून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये इथे तुम्ही भेंडी चिरून घेऊ शकता. इथे मी छान गोल गोल आकाराची कट करून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये जर पाणी नाही ठेवलं ना, अजिबात भेंडी आपली चिकट वगैरे चिवट होणार नाही. तर यामुळे अजिबात भेंडीमध्ये पाणी वगैरे ठेवू नका, कोरडी करूनच त्यानंतर चिरून घ्या. त्यानंतर इथे मी घेतलं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ. त्या तांदळाच्या पिठाने खूप छान कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर इथे 2 चम्मच तांदळाच्या पिठाला 4 चम्मच इथे बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. याच्या व्यतिरिक्त आपल्याला इथे काहीही लागणार नाही, फक्त आपल्याला इथे चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि तुम्हाला जर घालायचे असतील तर तुमच्या आवडीनुसार मसाले तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. अगदी तुम्ही नवीन बनवत असाल ना, स्वयंपाकात सुद्धा नवीन असाल ना, तरीसुद्धा तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनवता येईल आणि अगदी सगळे छान तुमचं कौतुकसुद्धा करतील. तर इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग इथे सगळं बेसन पीठ वगैरे मी यामध्ये घालून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले चवीनुसार घालून घेऊ शकता. त्यानंतर इथे आपल्याला अजिबात जास्त पाणी एकदम ओतायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी यामध्ये घालून असं थोडंसं पीठ जे आहे ना ओलसर होईल आणि भेंडीला लागेल इतपत पाणी घालायचं आहे. थोडं थोडं हातावरती घ्या आणि आज हातानं भेंडीला ना कुस्करून घ्या, म्हणजे जेणेकरून काय होईल, आपलं जे पीठ जे आहे ना बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ ते सगळं भेंडीवरती लागलं जाईल. आपल्या भेंडीला ना एक वेगळाच कुरकुरीतपणा येतो. या अशी जर तुम्ही भेंडी फ्राय बनवली ना तोंडी लावण्यासाठी किंवा कशासाठीही, कोणी पाहुणे आले तर वेगळा पदार्थ आपल्याच्याने करणं नाही झाला तर ही 5 ते 7 मिनिटात अगदीच सोपी रेसिपी आहे तर पटकन बनवती पण आणि पाहुणेसुद्धा खुश होतील. चला तर मग आता छान कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते गॅस ना एकदम फुल ठेवायचा आहे, जेणेकरून ना भेंडी आपली नरम पडणार नाही आणि तेलसुद्धा जास्त शोषून घेणार नाही. त्यामुळे तेल गॅस ना फुलच ठेवायचा आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये ही भेंडी फ्राय होऊन जाते तेलामध्ये.
छान असा रंग बदलला की लगेच तेलामधून ही भेंडी बाजूला काढून घ्यायची आहे. तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा कशासाठी ही भेंडी फ्राय बनवू शकता. तीच तीच प्रकारची भेंडीची भाजी खाऊन मुलेसुद्धा कंटाळतात, मुलासोबत मोठे माणसंसुद्धा नाक मुरडतात. तर अशा प्रकारे नक्कीच करून बघा. चला तर आता छानपैकी बऱ्यापैकी आपली भेंडी फ्राय झालेली आहे. तर आता इथे छान तळली गेली आहे, ही लगेच बाजूला काढून घ्यायची आणि आपली जी दुसरी बॅच आहे ना भेंडीची राहिलेली, ती पण यामध्ये लगेच तळून घ्यायची. ती सगळी भेंडी फ्राय करून घ्यायची. अजिबात याच्यामध्ये ना पण जास्त पाणीचा वापर केला नाही, कशाचाच वापर केला नाही, दहीसुद्धा घातलेलं नाही. तुम्हाला जर पाणी इथे मी जिथं वापरलेलं आहे का तिथे जर तुम्हाला लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता, पाणी स्किप करून लिंबाचा रस एका घालू शकता, पण त्याने चव थोडीशी वेगळी लागते आणि पाण्याची जी चव आहे ना ही वेगळी लागते. मुलांसाठी जर बनवत असाल ना तर अशी एक वेळा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग छान अशा आपल्या दोन्ही तिन्ही बॅच एकदम सुटसुटीत तेलामध्ये छान तळून झालेल्या आहेत. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही भेंडी फ्राय तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. चला आपली रेसिपी ही व्हिडिओ इथे संपवते. आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं असाच तुमच्यासाठी मी घेऊन येते. तो.